माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं माझे ज्येष्ठ सहकारी डॉक्टर विठ्ठलराव कुडमलवार साहेबांनी आयोजित केलेल्या त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष नांदेडचे माजी आमदार आदरणीय मोहनरावजी हंबर्डे, मुखेडचे माजी आमदार आदरणीय अविनाशरावजी घाटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि जिल्हा परिषदेचे माजी सभापती बाळासाहेब पाटील रावणगावकर, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते आपल्या नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर विठ्ठलरावजी कुडमुलवार, युवक काँ युवक काँग्रेसचे प्रदेशाचे उपाध्यक्ष कन्हैया कदम, दुसरे प्रदेशाचे उपाध्यक्ष संभाजी मुकडक, सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष बाळासाहेब सोनकांबळे, माधवराव चिंचोरे, तालुक्याचे अध्यक्ष रणजित हिवराळे, आमचे ज्येष्ठ सहकारी व्यंकटरावजी पाटील गुजरीकर, श्रीनिवास पाटील नरवाडे, इंद्रजीत तुडमे, पंढरी पप्पुलवार, वाहब शेख, हर्ष कुंडलवाडीकर, ज्यांनी आता माझ्या प्रती अतिशय भावना व्यक्त केल्या ते पी पी प्रकाश पाटील अर्जुने, दिनेश सेठ दाचावार, ज्यांनी या, या ठिकाणी माझं ऑप्शन केलं ते आमच्या भगिनी संगीताताई मिरगेवार, सवित्राताई समटेवार, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा प्रतिभाताई नरवाडे, मिलिंद पवार मांजरमकर, समित पटेल, माझे सहकारी मोहम्मद अफजल, निखिल पाटील, एस बी गायकवाड, भीम पोतनकर, शिवाजी पाटील लघुतकर, राजू पोतनकर, गिरीश कदम रावणगावकर, डॉक्टर बोधनकर, डॉक्टर सब्बनवार, साहेबराव कांबळे, हनुमंतू इर्लावार, लक्ष्मण गंगोणे, तिरुपती पाटील डावकरे, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर नेते, पत्रकार मित्र, बऱ्याच वेळापासून बसलेली सर्व ज्येष्ठ मंडळी, आया भगिनी आणि विद्यार्थी मित्र, खरं तर माझा वाढदिवस हा दोन ऑगस्टला होता आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदावर विराजमान असलेले नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा वाढदिवस बावीस जुलैला होता. त्याच दिवशी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचाही वाढदिवस बावीस जुलैला होता. राष्ट्रवादी काँग्रेसने एक निर्णय घेतला की आदरणीय दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जनविश्वास सप्ताह या पूर्ण महाराष्ट्रामध्ये घ्यायचा. नांदेड जिल्ह्यामध्ये आज तारखेपर्यंत दादांच्या वाढदिवसाचे कार्यक्रम चालत आहेत. योगायोगानं माझाही वाढदिवस आला, दादांच्या वाढदिवसाच्या सोबत माझाही वाढदिवस साजरा व्हायला लागला आणि अशा पद्धतीने कार्यक्रम करत करत आज आठ तारखेला कुडमोलवार साहेबांनी ठेवलेल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी आहोत. तर तुमचंच नाव राहिलं ना घ्यायचं, आता शिवशेट्टी पुन्हा माझं नाव घेणारच नाही का असं होईल. आणि अतिशय उत्कृष्ट असं कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन या ठिकाणी केलं. कुडमुलवार साहेब बोलताना म्हणाले की, आणि प्रकाश पाटील पण, की आपलं लक्ष हे आमच्यावर असू द्या. मी एवढा फार मोठा माणूस नाही, पण एकदा हातामध्ये हात दिला तर त्याचा हात माझ्या हातातून कधीच सुटत. माझ्या आयुष्याचं गमक काय, मी आजपर्यंत अठरा निवडणुका लढवल्या आणि सोळा निवडणुका जिंकल्या. एखादा नेता दुसऱ्या पक्षातून निवडून येऊन त्यांना दाखवा, पण माझ्यासाठी पक्ष देखील शिल्लक नाही. कारण हे जर याचं गमक काय असेल तर समोर बसलेल्या जनतेचं प्रेम, जनतेचे आशीर्वाद आणि जनतेचा जो काही मी विश्वास संपादन केला त्याचं हे प्रतीक म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता निवडणूक. मी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याकडे उभा होतो. मला प्रचंड मताधिक्याने आपण राज्य देशाच्या सर्वोच्च सभागृहात पाठवलं. एखाद्या बलाढ्य शक्तीचा पराभव तुम्ही केला.
मला दिल्लीत गेल्यावर लोक विचारायचे, तुम्ही यांना पाडून आलात का? मी त्यांना सांगायचं, मी पाडलो नाही, पाडणारे सगळे मतदारसंघात आहे, जिंकलेला मी दिल्लीत आलेला आहे. कारण ही किमया तुमची, कोणाला कधी कुठं बसवावं. दुसऱ्या निवडणुकीत मी हरलो, मला त्याचं दुःख नाही वाटलं. मला आत्मपरीक्षण करण्यासाठीची संधी मिळाली की माझी चूक पाच वर्षात काय झाली. खरं तर तुम्ही पत्रकार मित्र आहे, तिथं सर्व सुशिक्षित मंडळी आहे, तुम्ही आठवून बघा, आजपर्यंतच्या नांदेड जिल्ह्याच्या इतिहासात प्रताप पाटील चिखलीकर एवढा लोकांमध्ये राहणारा खासदार आजपर्यंत झाला नाही असं म्हणलं तर चुकीचं होणार. बोलवलं तेव्हा बोलवलेल्या कामाला हजर होणारा कार्यक्रम. पण दुर्दैवानं ज्यांना मी निवडणूक हरवलं त्यांना नाईलाजाने भाजपमध्ये यावं लागलं, ते भाजपमध्ये आले आणि माझा पराभव झाला. आता लोक म्हणतात की त्यांच्यामुळे पराभव झाला का? मी असं कुठंच बोललो नाही, पण ज्यांना हरवलं ती शक्ती आल्याच्या नंतर ताकद वाढायला पाहिजे, पण दुर्दैवानं तसं झालं नाही. लोकांना ते कदाचित आवडलं नसेल आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा बळी झाला, पण त्याच्यातून खूप काही शिकायला मिळालं. ज्या काही पाच वर्षामध्ये कमतरता झाल्या त्याची दुरुस्ती करून घेण्याचा प्रयत्न निश्चितपणाने पुढच्या काळामध्ये केला जाईल. मी निवडणूक हरल्याच्या नंतर वसंतरावजी चव्हाण जिंकले आणि मी तेव्हा ठरवलं की आता लोकसभेचा नाद सोडायचा आणि विधानसभेची निवडणूक लढायची. लोहा कंधार मतदारसंघ हा माझा पारंपरिक मतदारसंघ आहे. एकोणीसशे ब्याण्णवला मी पहिल्यांदा सभापती झालो आणि मी जेव्हा सभापती झालो तेव्हा कुडमुलवार साहेब जिल्हा कृषी विकास अधिकारी म्हणून जिल्हा परिषदेमध्ये होते. मी त्यांच्या खात्याचा सभापती आणि ते माझ्या खात्याचे अधिकारी. मी तेव्हापासून त्यांच्याकडे बघतो की माणसाला समजून कसं घ्यावं, माणसाला समजून कसं सांगावं. खरं तर ते अधिकारी होते, मी नौका होतो, खूप तरुण होतो, युथ काँग्रेसचा अध्यक्ष पण होतो. पण मी एखादी गोष्ट गडबड करत असेल वयोमानानुसार तर ते मला सांगायचे की आपण ह्या पद्धतीने घेतलं पाहिजे. आणि अशा सगळ्यांचा आशीर्वाद घेत शिकलो म्हणून आजपर्यंत राजकारणामध्ये भल्या भल्याला पाणी पाजून या ठिकाणी जिवंत राहण्याचं श्रेय अशा समजदार लोकांनी मला शिकवण दिली, त्याचा असं म्हणत तर चुकीचं होणार नाही. त्याच्यामुळे कुडमुलवार साहेब आपण सांगितलं की दुर्लक्ष होत आहे.
अजिबात दुर्लक्ष होत नाही. लोहा कंधार मतदारसंघामध्ये मी फार कमी जातो. लोहा कंधार मतदारसंघामध्ये आणखी कोणी मायकाला जन्माला नाही मला पाडायला, त्याच्यामुळे त्या मतदारांना माहित आहे आपला माणूस कसा आहे. मला माझ्या मतदारांनी सांगितलं की तुम्ही जिल्हा बघा, मतदारसंघ आम्ही बघतो. म्हणून मतदारसंघातल्या मतदारांच्या विश्वासावर मी राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामध्ये नंबर एकचा पक्ष करण्यासाठी धडपड करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामध्ये नंबर एकचा पक्ष होईल, सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादीचा झेंडा लागेल, या पद्धतीनं निश्चितपणानं माझा प्रयत्न राहणार आहे. आता तुमची थोडीशी अडचण दिसते, बऱ्याच लोकांची अडचण दिसते. आता अडखित्यात राहून, अडचणीत राहून मार्ग निघणार नाही. आपल्याला सगळ्यांना निर्णय घ्यायचा आहे, एका दिलदार मित्राच्या सोबत राहायचं आहे की कोणाच्या सोबत राहायचं. मी मागे भारतीय जनता पक्षामध्ये असताना तुम्हाला शब्द दिला होता की कोण काय म्हणेल मला माहिती नाही. मी भारतीय जनता पक्षात असताना अनेक लोक भाजपमध्ये होते, अनेक लोक भाजप सोडून गेले, पण त्यावेळेस मी तुम्हाला शब्द दिला होता, कुडमलवार साहेब, कुंडलवाडीमध्ये विठ्ठलराव कुडमलवार सांगल तोच निर्णय मी घेईल, ही भूमिका त्या ठिकाणी घेतलेली होती. दुर्दैवानं माझे काही मित्र भाजपमध्ये आले. आता म्हणलं मित्र भाजपमध्ये आल्यावर आपण एकत्र काम करण्यापेक्षा आपण बाजूला राहिलेलं बरं, म्हणून मी राष्ट्रवादीचा रस्ता धरला. आता आजही सगळ्याच्या साक्षीनं तुम्हाला सांगतो की आपण राष्ट्रवादीमध्ये यावं आणि राष्ट्रवादीचं नेतृत्व करावं, अशा पद्धतीची माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हाला विनंती राहणार. प्रकाश पाटलांनी सांगितलं की काही लोक सोशल मीडियावर टाकतायत की हा पक्षाचा कार्यक्रम नाही. कोण म्हणलं पक्षाचा? पण ज्या मंडळींनी सोशल मीडियावर टाकला असेल तेही मला गपचूप येऊन भेटतच असतील ना. तर असं गपचूप येऊन भेटण्यापेक्षा जाहीर येऊन भेटणं त्याला दिलदारपणा म्हणतात. त्यांची माझी मैत्री आहे, माझी मैत्री सगळ्या पक्षामध्ये आहे, रिपाईमध्ये आहे, काँग्रेसमध्ये आहे, ज्या सगळ्याच पक्षात मैत्री आहे, कारण मी सगळ्या पक्षामध्ये काम केलेलं आहे. मैत्री राहणं आणि पक्षात काम करणं याच्यामध्ये फार तफावत आहे. तुम्ही तुमच्या पक्षाच्या चिन्हावर जर निवडणूक लढवत असाल आणि माझा पक्ष जर विरोधात असेल तर आम्ही शंभर टक्के विरोधक आहोत. पण निवडणुकीच्या नंतर कोणी वैयक्तिक संबंध ठेवू नये अशी जर अपेक्षा करत असेल तर ती गोष्ट अतिशय चुकीची आहे. आणि पत्रकार मित्रांना सांगतो की नांदेडमध्ये असे काही पुढारी आहेत, त्यांना असं वाटते आमच्याशिवाय या जिल्ह्यामध्ये काही नसलं पाहिजे. मला परवा एक अधिकारी भेटले जे आज मराठवाड्यामध्ये आलेले आहेत, फार मोठ्या पोस्टवर आहे. त्याने मला एक उदाहरण दिलं. मी अतिशय नम्रपणानं, कोणावर टीका म्हणून नाही, ते मला म्हणाले, साहेब, शरद पवार साहेबांच्या घरी पन्नास वर्षापासून सत्ता आहे आणि शंकरराव चव्हाण साहेबांच्या घरी पन्नास वर्षापासून सत्ता आहे. दोन सत्तेतला फरक मी जवळून अधिकारी म्हणून बघितला. शरद पवार साहेबांच्या गावामध्ये बारामतीला जर तुम्ही कधी गेला तर झाडावरचं पान रस्त्यावर जर पडलं तर ते कचरा म्हणून उठून दिसते. एवढं चांगलं काम शरद पवार साहेबांनी अजितदादाने केलं. आणि नांदेडमध्ये जर खड्ड्यात माणूस पडला त्याच्यावरून गाडी गेल्यावर सुद्धा दिसत नाही, एवढं काम अशोकरावांनी चांगलं केलं. ती पन्नास वर्षाची अवस्था आहे. मी टीका म्हणून नाही करत. एखाद्या साध्या कार्यकर्त्याला जर संधी मिळाली तर काय बदल होऊ शकतो. तुम्ही तुमच्या छातीवर हात ठेवून आठवा. प्रताप पाटील चिखलीकर पाच वर्ष खासदार होते, अशोकराव पाच वर्ष खासदार होते. तुम्ही इमानदारीने सांगायचं की कुंडलवाडीमध्ये दोन खासदारापैकी निधी सगळ्यात जास्त कोणाचा आला, बिलोलीमध्ये सगळ्यात जास्त निधी कोणाचा आला, देगलूरमध्ये सगळ्यात जास्त कोणाचा आला. अरे तुलना तुम्ही चांगल्या कामाची करा. मोठ्याचं लेकरू आहे, गोंडस आहे, पैसेवाला आहे, गुलाबाच्या फुलावर जन्माला आहे, काटा टोचला नाही म्हणून त्याचे काटे आम्हाला टोचवता काय? हा बदल कुठंतरी झाला पाहिजे. गरिबाची माणसं सुद्धा बुद्धीने हुशार असतात, त्यांना संधी मिळाली पाहिजे. ती संधी देण्याचं काम करा, चांगल्या माणसाच्या पाठीमागे राहा. उगाच विनाकारण कोणाच्या तरी भलत्याच्या मागे जायचं आणि आपल्या जिल्ह्याचं वाटोळ करून घ्यायची ही कुठेतरी प्रथा बंद असली पाहिजे. स्पर्धा करा, दोन उमेदवाराची तुलना करा, दोन उमेदवारामध्ये सरस कोण याची तुलना करा आणि मग ठरवा की आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं कोण कामाचा आहे. कुठल्याही व्यासपीठावर मला बोलवा, तुम्ही मला आशीर्वाद दिले, पाच वर्ष खासदार म्हणून दिलो. पंचवीस तीस वर्षात रेल्वेचा जो विकास झाला नाही तो पाच वर्षात विकास करण्याचं काम तुमचा खासदार म्हणून प्रताप पाटील चिखलीकरांनी केलं. नांदेडमध्ये चाळीस बेचाळीस रेल्वे गाड्या धावत होत्या, पाच वर्षामध्ये त्याची संख्या त्र्याहत्तर वर गेली. नांदेडवरनं पंचवीस वर्षात नांदेड मुंबई गाडी नव्हती, सिकंदराबाद मुंबई, नागपूर गाडी होती मुंबईत, पण प्रताप पाटलांनी राज्यराणी एक्सप्रेस सुरू केली. नांदेडवरनं दिल्लीला गाडी सुरू केली, नांदेडवरनं पुण्याला गाडी सुरू केली, नांदेडवरनं सहा विमानं सुरू करण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात प्रताप पाटील चिखलीकरांनी केलं. पण काय होते, विमान सुरू झालं की बातमी येते, त्यांच्या प्रयत्नामुळे विमान सुरू झालं.
मग लगेच दुसऱ्या पेपरला येते दोघांचा दावा, लगेच एका पेपरला येते तिसऱ्यांचा दावा. वर्तमानपत्रवाले त्यांच्याकडे ज्या बातमी येतात त्या पद्धतीने ते छापतात. पण वर्तमानपत्रवाल्याने देखील पाच वर्षात माझ्या सगळ्या बातम्यांना मी जे जे प्रयत्न केले त्याला न्याय द्यायची भूमिका घेतली. कैलासवासी सुधाकररावजी डोईफोडे साहेबापासून नांदेड देगलूर बिदरचा प्रश्न निर्माण झाला होता, तो प्रश्न कोणी सोडू शकला नाही, पण प्रताप पाटील चिखलीकरांच्या काळात तो प्रश्न सोडवण्याचं काम झालं. पण होते काय, लोक विचार करतात, अरे बातम्या दोन आल्या, यांनी सुरू केलं विमान, त्यांनी सुरू केलं, नाही नाही यानंच केलं असं, कारण मोठ्याचं लेकरू आहे ना, फरक एवढाच आहे. सुरू झाला गरीबाच्या लेकरांना नाव होते मोठ्याच्या. ही पद्धत आता बंद झाली. कुडमुलवार साहेबांनी अतिशय कुंडलवाडीचा चेहरा मोहरा बदलायचं काम केलं. येतील लोक आणि सांगते ना अशा पद्धतीने काम करा. आपण ठरवलं पाहिजे की कोणाच्या मागे कोणाची शक्ती आहे, कोण उभं राहिल्यामुळं कोणाचा विकास होऊ शकते. त्याच्यामुळे चिंता करू नका. कुंडलवाडीचा चेहरा मोहरा कुडमुलवार साहेब तुमच्या नेतृत्वामध्ये बदलायची जबाबदारी आदरणीय दादाच्या नेतृत्वामध्ये मी स्वीकारायला तयार आहे, एवढ्या या ठिकाणी या ठिकाणी सांगणार आहे. खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, बोलण्याच्या ओघात तसं बऱ्याच दिवसानंतर आल्याच्या नंतर थोडीशी आपली उत्सुकता बघून माणसाला बोलावं वाटते. पुढाऱ्याला असं असते, काही पुढाऱ्याला दोन दोन वर्ष माईकच भेटत नाही आणि त्याला चुकून माईक भेटलं तर ते दोन वर्षाचा बॅकलॉग पूर्ण करते. आता माझं काही तसं नाही, तुमच्या आशीर्वादानं ब्याण्णव पासून रोज माईकवर आहे, रोज माईक माझ्या समोर आहे आणि कुठल्या ना कुठल्या पदावर तुमच्या आशीर्वादानं सगळ्याच्या आहे. असो, कुंडलवाडीच्या संदर्भाने मी अनेक गोष्टीचा उल्लेख केला. ग्रामीण रुग्णालयाच्या संदर्भात देखील या ठिकाणी मला एक चिठ्ठी आलेली आहे. मी या संदर्भामध्ये दर मंगळवारी आता आपल्या आशीर्वादानं मी एका राज्याच्या कमिटीचा प्रमुख देखील आहे, त्याच्यामुळं दर आठवड्याला मला मुंबईला जावंच लागते. त्याच्यामुळं आमचे मित्र प्रकाशराव आंबेडकर साहेबांशी बोलून लवकरात लवकर कसं ग्रामीण रुग्णालय आपल्याला सुरू करता येईल प्रत्यक्षात, अशा पद्धतीचा माझा निश्चितपणानं प्रयत्न राहील, एवढं या ठिकाणी सांगतो. माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुडमुलवार साहेब आणि त्यांच्या सर्व सहकार्याने अतिशय मनोभावे आपल्या मित्राचा वाढदिवस साजरा करावा ही भावना व्यक्त केली.
त्यानिमित्तानं शालेय विद्यार्थ्याच्या संदर्भाच्या प्र त्यांचा आदरभाव या प्रतीसुद्धा अनेक कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. कोणाच्या नावाचा उल्लेख करायचा राहिला असेल कृपया कोणी गैरसमज करून घ्यायची गरज नाही. मी तुमचा आहे, तुमच्यातला आहे आणि तुमचाच राहणार आहे. तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावा तेवढ्या पद्धतीची अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.